Spardhaparisha digital study, 6 May 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 6 मे 2025 चालू घडामोडी. 1. सुरक्षा आणि गुप्तचर यंत्रणा. सीबीआय, केंद्रीय अन्वेषण विभाग ने 2025 मध्ये ऑपरेशन हॉक हे विशेष अभियान सुरू केले आहे. उद्देश: राष्ट्रीय पातळीवरील गुन्हेगारी कारवायांवर कारवाई. ऑपरेशनचे नाव: ऑपरेशन हॉक 2025. 2. राज्य विशेष विकास योजना. उत्तर प्रदेश एक्सप्रेसवेवर रात्री लँडिंग करणारे भारताचे पहिले राज्य बनले आहे. महाराष्ट्र मधाचे गाव योजना 10 जिल्ह्यांतील 10 गावांमध्ये राबवली जाणार. विभाग: उद्योग, ऊर्जा आणि कामगार विभाग. उद्देश: मधमाशी पालन आणि ग्रामीण रोजगाराला चालना. 3. क्रीडा क्षेत्र. Football, All India Football Federation AIFF Awards 2025. सर्वोत्कृष्ट पुरुष खेळाडू सुभाषिस बोस. सुनील छेत्री याने हा पुरस्कार सात वेळा जिंकला आहे, हा विक्रम आहे. क्रिकेट. रियान पराग IPL मध्ये सहा चेंडूंवर सहा षटकार मारणारा पहिला भारतीय फलंदाज ठरला. तसेच एकाच षटकात पाच षटकार मारणारा पाचवा फलंदाज ठरला. टेनिस. माद्रिद ओपन महिला एकेरी विजेतेपद. विजेती अरिना सबालेन्का. 4. वाहतूक आणि पर्यावरण. देवी EBUS सेवा. लाच स्थळ: नवी दिल्ली. उद्घाटन: रेखा गुप्ता, राजकीय व्यक्तिमत्व. उद्देश: हरित वाहतूक आणि प्रदूषण कमी करणे. 5. तंत्रज्ञान व विज्ञान. Department of Science and Technology 2025 मध्ये 55वा स्थापना दिवस साजरा केला. भूमिका: विज्ञान क्षेत्रातील संशोधनाला चालना देणे. 6. आंतरराष्ट्रीय घडामोडी. पॉल अँड शार्क, इटलीचा ब्रँड, भारतीय क्रिकेटपटू KL Rahul याला ब्रँड अँबेसेडर घोषित केले. मिस वर्ल्ड स्पर्धा 2025 72वी आवृत्ती. स्थान: तेलंगणा, भारत. दिनांक: 10 ते 31 मे 2025. ऑस्ट्रेलिया, अँथनी अल्बानीज यांनी पंतप्रधानपदासाठी दुसऱ्यांदा विजय मिळवला. पाकिस्तान, अब्दाली क्षेपणास्त्राची चाचणी केली. भारत पाकिस्तान व्यापार, 2024 ते 25 आर्थिक वर्षात व्यापार 490 अब्ज डॉलरपर्यंत घसरला आहे. 7. भूगोल आणि सामान्य ज्ञान. वेंबनाड सरोवर. स्थान: केरळ. हे भारतातील सर्वात मोठ्या गोड्या पाण्याच्या सरोवरांपैकी एक आहे. 6 मे 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1889, पॅरिसमधील आयफेल टॉवरचे उद्घाटन झाले. 1949, EDSAC पहिले इलेक्ट्रॉनिक डिजिटल संचित संगणक सॉफ्टवेअर सुरू झाले. 1999, महाराष्ट्र राज्यातील सर्व कृषी विद्यापीठांत महिलांसाठी 30% आरक्षणाचा निर्णय घेण्यात आला. जन्मदिवस. 1856, ऑस्ट्रियन मानसशास्त्रज्ञ, आधुनिक मानसशास्त्राचे जनक सिगमंड फ्रॉइड यांचा जन्म. मृत्यू 23 सप्टेंबर 1939.
मृत्यू दिवस. 1589, अकबराच्या दरबारातील एक नवरत्न रामतनू पांडे उर्फ मुहम्मद अट्टा खान तथा संगीत सम्राट तानसेन येथे निधन. 1922, सामाजिक सुधारणांचे कृतिशील पुरस्कर्ते छत्रपती शाहू महाराज यांचे निधन. 1966, उदारमतवादी समाजसुधारक, नेमस्त पुढारी आणि शिक्षणज्ञ रँगलर रघुनाथ पुरुषोत्तम परांजपे यांचे निधन. जन्म 16 फेब्रुवारी 1876. 1999, पुणे विद्यापीठातील जयकर ग्रंथालयाचे पहिले ग्रंथपाल व संस्थापक सदस्य कृष्णाजी शंकर हिंगवे येथे निधन. विशेष दिवस. 1. कोलकाता महानगर परिवहन दिन, कोलकाता मेट्रो डे. भारतात 6 मे 1984 रोजी कोलकातामध्ये भारताची पहिली मेट्रो सेवा सुरू झाली होती. त्या दिवसाचे स्मरण म्हणून हा दिवस महत्त्वाचा मानला जातो.